राऊत तुमचं चॅलेंज स्वीकारलं, बार्शीतून 200 गाड्यांचा ताफा जरांगे पाटलांच्या भेटीला. काल बार्शी तालुक्यातून 200 गाड्यांच्या ताफ्यासह मराठा कार्यकर्ते यांनी manojjarange पाटील यांची भेट घेतली. तिथेच बैठकही पार पडली. मागील एक दोन दिवसापूर्वी आमदार राजाभाऊ राऊत यांनी पत्रकार परिषद घेत आरक्षणाबाबत महाविकास आघाडीकडून manojjarange पाटील यांनी पत्र लिहून आणावे असे आवाहन केले होते. त्या पार्श्वभूमीवर काल शेकडो गाड्यांचा ताफा घेऊन बार्शी तालुक्यातील मराठा कार्यकर्ते आंतरवली सराटी येथे गेले. आंतरवली सराटीत संघर्ष योद्धा manojjarange पाटील यांची या कार्यकर्त्यांनी भेट घेतली. तर भर उन्हात दुपारी 1:30च्या सुमारास manojjarange पाटील यांनी बैठक घेत चर्चा केली. यावेळी त्यांनी आमदार राऊत यांचे चॅलेंज स्वीकारल्याचेही जाहीर केले असून आधी महायुतीकडून तुम्ही पत्र लिहून आणा, मग आम्ही बघतो महाविकास आघाडीकडून कसे पत्र आणायचे ते, असेही या बैठकीत manojjarange पाटील म्हणाले. काल या बैठकीत बार्शी दौऱ्याविषयी देखील सविस्तर चर्चा झाली असून गणेशोत्सवानंतर manojjarange पाटील यांचा पश्चिम महाराष्ट्र दौरा होईल, त्यावेळी बार्शीची तारीख फायनल होईल असे भेटीला गेलेल्या कार्यकर्त्यांनी सांगितले. या बैठकीसाठी माजी सभापती युवराज काटे, आनंद काशीद, डॉक्टर कपिल कोरके, बाळासाहेब घोडके, कृष्णराज बारबोले आदीसह 200 गाड्यातून गेलेले कार्यकर्ते उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.